उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 10वी 12वी नंतर MBA मानांकित उचगाव येथील NIT मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मॅकेट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, AI degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व कम्प्युटर, AI diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी IIC आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत NIT म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क 18008906290.
एमआयडीसीमधील शिलाई मशीन व लोखंडी स्टँडची चोरी करणाऱ्या तिघांना अटक, 18 लाखांचा मुद्देमाल जप्त. कागल येथील metro hi tech cooperative textile एमआयडीसीमधील पत्र्याचे शेड उचकटून चोरट्यांनी एमआयडीसीमधील शिलाई मशीन व लोखंडी स्टँड असा एकूण 3,68,000 रुपयांचा मुद्देमाल चोरी केला होता. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने या चोरट्यांना अटक केली आहे. शफातुल्ला हबीबुल्ला खान वय 55 राहणार मुंबई, विजयकुमार नारायण सिंग वय 40 राहणार उत्तर प्रदेश, अफजल नजीबुल्ला खान वय 33 राहणार जिहे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या गुन्ह्याबाबतची अधिक माहिती देताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर म्हणाले,
दिनांक 20 जुलै 2025 रोजी गोकुळ शिरगाव येथील मेट्रो हायटेक या कंपनीमधून शिलाई मशीन व शिलाईचे स्टँड असा जवळजवळ 3.5 लाख रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेलेला होता. सदरची चोरी ही पत्र्याचं शेड उचकटून व गोकुळ शिरगावच्या MIDCमध्ये झालेले असल्याने kolhapur जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखा यांना समांतर तपास करण्याच्या सूचना दिल्या. सदरचा प्रकार हा MIDCमध्ये चोरी झाल्यामुळे अत्यंत गंभीर स्वरूपाचा होता. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेची 3 पथकं तयार केली. त्याचप्रमाणे गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनचे एक पथक देखील तयार करण्यात आलेलं. त्यांनी समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार लखन पाटील, दीपक घोरपडे, प्रवीण पाटील यांना व संजय कुमार यांना गोपनीय माहिती मिळाली की आज रोजी एक ट्रक जो चोरीस गेलेला माल आहे तो घेऊन पेठनाका या ठिकाणी चाललेला आहे अशी माहिती मिळाली असता PSI More व त्यांचं पथक त्या ठिकाणी पोहोचलं. त्यांनी त्या वाहनास अडवून गाडीची तपासणी केली असता गाडीमध्ये 30 शिलाई मशीन व 18 स्टँड हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखा व गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशन यांना यश प्राप्त झालेलं आहे. जवळजवळ यामध्ये एकूण 18 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे व जो चोरीचा टेम्पो होता त्यास देखील जप्त करण्यात आलेला आहे. सदरचे आरोपी हे गोकुळ शिरगावमधीलच एक MIDCतील एक सिक्युरिटी गार्ड आहे दुसऱ्या कंपनीचा, तो त्याची मुख्य सूत्रधार असून त्यानेच सर्व ही माहिती पुरवली व त्या अनुषंगाने मुंबई येथील शफीतुल्ला खान हा आरोपी व सातारा येथील एक टेम्पोचा चालक अफजल नबीबुल्ला खान या तिघांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. यामध्ये अजूनही उर्वरित आरोपी असून यांनी आणखीन माल चोरल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने देखील त्यांच्याकडून तपास करून उर्वरित गुन्हे उघडकीस आणण्याची प्रक्रिया सुरू आहे.
Maza Maharashtra news, Kolhapur.